पण सरकार एकीकडे म्हणते की आम्ही शेतकऱ्यांसाठी शेती रस्ते देतोय आणि दुसरीकडे यंत्रणा अशी म्हणते की आमच्याकडे यंत्रणाच नाही. हे जो आलेली जी मंजूर झालेली जी कामं आहेत ती कामं कशी काय करायची? कलेक्टर साहेब, आपले काहीतरी ऐका, परिस्थिती काय आहे ते तुम्ही समजून घ्या की शेतकऱ्यांनी 200 शेतकऱ्यांनी मागणी केली की बाबा आम्हाला हा एक 1 किलोमीटर पाण्याचा रस्ता द्यावा.
नाही, आम्हीच लोकप्रतिनिधींनी कुणीतरी सुचवलेलं असतंय.
सरकारचं धोरण आहे की बाबा पर किलोमीटर 24 लाख रुपये, त्याप्रमाणे तिथं 2 किलोमीटरसाठी 48 लाख रुपये दिले. ज्या वेळेला ती यादी येते आपल्याकडं त्यावेळी आपली यंत्रणा अशी सांगते की आमच्याकड यंत्रणा नाही, म्हणून आज वर्ष वर्ष झालं उत्तर सोलापुरामधले 24 गावं माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये आज कामं मंजूर होऊन सुद्धा यंत्रणे अभावी ती कामं बंद आहेत. शेळकंदे साहेब, आपण माहिती घ्या.
एक आणि आता
माझे अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की गेली वर्ष झालं उत्तर सोलापुरामध्ये जवळजवळ 10 रस्ते पाणंद मंजूर झाले, परंतु आपले BDO सांगतात की आमच्याकडे यंत्रणा नाही. मग जर आपल्याकडे यंत्रणा नसेल तर कलेक्टर साहेबांनाही माझी विनंती आहे की BDO अशी कसं काय सांगू शकताय की आमच्याकडे यंत्रणा नाही? मग आम्ही रस्ते जे मागितले ते पाणंद रस्ते मागितलेले आहेत, जिथं 200, 300, 400 शेतकरी गुडघे इतक्या चिखलातून पायी चालत जातोय, तो कुठंतरी गावामध्ये शेतातून व्यवस्थित यावा म्हणून ते शेती रस्ते आहेत. पण सरकार एकीकडे म्हणते की आम्ही शेतकऱ्यांसाठी शेती रस्ते देतोय आणि दुसरीकडे यंत्रणा अशी म्हणते की आमच्याकडे यंत्रणाच नाही. हे जो आलेली जी मंजूर झालेली जी कामं आहेत ती कामं कशी काय करायची?
साहेब, आमदार साहेबांनी जो मुद्दा मांडला तो खूप महत्वाचा आहे की जर खालच्या अधिकारीच कोऑपरेट करत नाही.
सर, याच्यामध्ये सर याच्यात सबमिशन करतो सर. आपल्याकडं जे जे काही पाणंद रस्ते मंजूर होऊन आल्यानंतर या बाबतीमध्ये काम करायची जी यंत्रणा आहे ती ग्रामपंचायतीमार्फत निश्चित केली जाते आणि त्याच्यामध्ये दोन यंत्रणा आहेत, जिल्हा परिषद आहे आणि सार्वजनिक बांधकाम आहे. तर उत्तर सोलापूरच्या बाबतीमध्ये जी कामं आहेत त्याच्यामध्ये 27 कामं ही सार्वजनिक बांधकामला वर्ग केलेली आहे आणि या बाबतीमध्ये अंदाजपत्रक आणि समक्ष रस्त्यांची पाहणी वगैरे करून ज्या ठिकाणी अडचणी नाही आहेत अशा सगळ्या कामांना, म्हणजे अडचणी म्हणजे हे जे काही पाणंद रस्ते आहेत ते आजूबाजूला त्याला रस्ता सोडून साधारणतः दोन्ही बाजूला 3 फुटाचा आपल्याला जागा सोडून त्याची माती रस्त्यावरती घ्यावी लागते. तर ते शेतकऱ्यांचे ज्या ज्या ठिकाणी काही हरकती नाही आहेत अशा प्रकारचे सगळे पंचनामे केलेले आहेत आणि अशा 200 कामांचे आम्ही करून ठेवलेले आहेत की बाबा या ठिकाणी शेतकऱ्यांची कुठलीही अडचण नाही.
शेतकऱ्यांच्या सह्याची निवेदन आल्यावर पाणंद रस्ते मंजूर झालेले आहेत.
नाही तर
त्यामुळे
नाही सर, नाही सर,
ही जी यादी आली आहे ना, तर नाही.
कलेक्टर साहेब, आपले काहीतरी ऐका, परिस्थिती काय आहे ते तुम्ही समजून घ्या की शेतकऱ्यांनी 200 शेतकऱ्यांनी मागणी केली की बाबा आम्हाला हा एक किलोमीटर पाण्याचा रस्ता द्यावा.
नाही, आम्हीच लोकप्रतिनिधींनी कुठेतरी सुचवलेलं असतंय.
सरकारचं धोरण आहे की बाबा पर किलोमीटर 24 लाख रुपये, त्याप्रमाणे तिथं 2 किलोमीटरसाठी 48 लाख रुपये दिले. ज्या वेळेला ती यादी येते आपल्याकडं, त्यावेळी आपली यंत्रणा अशी सांगते की आमच्याकड यंत्रणा नाही, म्हणून आज वर्ष वर्ष झालं उत्तर सोलापुरामधले 24 गावं माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये आज कामं मंजूर होऊन सुद्धा यंत्रणे अभावी ती कामं बंद आहेत. शेळकंदे साहेब, आपण माहिती घ्या.
सर, याच्यामध्ये 27 कामं जी आहेत ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केलेली आहे. 27 बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग,
बांधकाम विभाग, कलेक्टर साहेब, आपण बांधकाम विभाग आणि ग्राम विकास विभाग यांची एक संयुक्त
सार्वजनिक बांधकाम.
ठीक आहे, एक मिनिट
मिटिंग बोलून तर संपून जाते.
नाही, कम्पॅरेटिव्हली यंत्रणा काही ठराविक तालुक्यातच आहे. दिसताना दिसतंय मंजुरी मिळालेली आहे, वर्क डन वगैरे का 27 कामं पंढरपूरमध्ये चालू आहेत. ठीक आहे, आणि 21 माळशिरसमध्ये तालुका आहे. ह्या दोन तालुक्यातच यंत्रणा आहे आणि बाकीच्या इतर तालुक्यात यंत्रणा.
नाही नाही, हे जे 66 कामे आहेत ना, ते तुमचे 21 माळशिरसमध्ये आणि 27 हे तुमचे मोहोळमध्ये, बरोबर, आणि बाकी 9 अक्कलकोट बार्शीमध्ये. त्याबद्दल आम्ही एक इनिशिएटिव्ह आता घेतला आहे आणि त्यामुळे सुरू झालं. त्याबद्दल ते मॅडम सांगतील तुम्हाला.
सर, याबद्दल एक सबमिशन आहे. मागच्या वर्षी औसा पॅटर्न जो आहे की जिथं लातूरमध्ये जिथं पाणंद रस्ते खूप चांगल्या प्रमाणात झालेली आहे
लातूरमध्ये.
अभिमन्यू पवारांनी केलं.
होती, त्या ठिकाणी आमच्या ऑफिसचे अभ्यास दौरा गेला होता. त्या ठिकाणी असं आढळलं की सर्वात जास्त का अडतात ही कामं, तर अतिक्रमण जर असेल तर ते शेतकरी चालू करून देत नाही. तर ते अतिक्रमण काढण्यासाठी सर्वात आधी समजा 1 किलोमीटर आहे तर ग्रामनिधी किंवा आमदार निधी यातून कच्चे रस्ते तयार करायचे, म्हणजे फक्त बाजूनी चारी काढायची आणि ती ते माती ह्याच्यावर टाकायची. चारी काढली म्हणजे तो अतिक्रमण विषय संपतो. म्हणजे कच्चा रस्ता तयार झाला तर मग परत पाणंद रस्त्यातून यायचं असं.
नाही, त्याच्यात आता सर.
आम्ही एकदा त्यामध्ये मी थोडं हे करतो.
सर.
ऍक्च्युली आम्ही आता 66 हे 4 तालुकामध्ये 66 आयडेंटिफाय केलं आहे. आमचा असा मतलब अंदाज आहे की सर्व 11 तालुका मिळून जवळपास 250 ते 300 असे रस्ते आम्हाला मिळतील ज्या ठिकाणी अतिक्रमण पण नाही आहे. आम्ही कच्चे रस्ते करू शकतो आणि तो आम्ही ग्रामपंचायत निधीमधून करणार किंवा 15 वित्त आयोग निधीमधून करणार. प्रॉब्लेम काय आहे, त्यानंतर सुद्धा बांधण रस्ते करण्यासाठी.